नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. आज आपण कुंभ या राशीचे जानेवारी 2026 अर्थात 2026 या इंग्रजी वर्षातील पहिल्या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपणास सांगू इच्छितो की प्रत्येकाची जन्मलग्न कुंडली वेगवेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगवेगळे असल्यामुळे या राशी भविष्याचे आपणास ढोबळमानाने परिणाम जाणवतील. अर्थात आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक विश्लेषण हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया कुंभ या राशीला जानेवारी 2026 मध्ये कशा प्रकारची फले मिळतील. ग्रहांचा राजा सूर्यग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या या जानेवारी 2026 या महिन्यामध्ये कुंभ राशी व्यक्तींच्या दिनांक 14 जानेवारी 2026 पर्यंत लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे लाभस्थ सूर्याचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारे राहणार आहे. नोकरी व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 14 जानेवारी 2026 पर्यंत कुंभ राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. जानेवारी 2026 या महिन्यामध्ये दिनांक 14 जानेवारी 2026 पर्यंत कुंभ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायात नवीन संधी निर्माण करणारा हा महिना राहणार आहे. सरकारी कामात सुद्धा यश निर्माण करण्यासाठी हा महिना दिनांक 14 जानेवारी 2026 पर्यंत कुंभ राशी व्यक्तींसाठी अत्यधिक शुभ परिणाम देणारा राहणार आहे. तसेच कुंभ राशी व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये सुद्धा यश संपादन करण्यासाठी हा महिना दिनांक 14 जानेवारी 2026 पर्यंत शुभ परिणाम देणारा राहणार आहे. कुंभ राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये दिनांक 14 जानेवारी 2026 पर्यंत आपल्या मित्रवर्गाचे सहकार्य चांगले राहील. त्याचप्रमाणे दिनांक 14 जानेवारी 2026 पर्यंत कुंभ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायात प्रमोशन घडवून आणणारा हा महिना राहील. तसेच कुंभ राशी व्यक्तींना सामाजिक पद प्रतिष्ठा वाढवणारा हा महिना दिनांक 14 जानेवारी 2026 पर्यंत राहील. हे सूर्याचे भ्रमण दिनांक 14 जानेवारी 2026 पर्यंत कुंभ राशी व्यक्तींना राजकीय क्षेत्रात सुद्धा यश निर्माण करणारे राहणार आहे. तसेच समाजामध्ये मान सन्मान वाढवणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 14 जानेवारी 2026 पर्यंत कुंभ राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक 14 जानेवारी 2026 पर्यंत कुंभ राशी व्यक्तींना आरोग्याची साथ चांगली राहील. कुंभ राशी व्यक्तींच्या आरोग्याच्या तक्रारी या महिन्यामध्ये दिनांक 14 जानेवारी 2026 पर्यंत कमी होतील. तसेच कुंभ राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारे सूर्याचे भ्रमण दिनांक 14 जानेवारी 2026 पर्यंत कुंभ राशी व्यक्तींसाठी राहील. दिनांक 14 जानेवारी 2026 नंतर हा सूर्यग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या 12व्या स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा 12व्या स्थानातील सूर्यग्रह दिनांक 14 जानेवारी 2026 नंतर कुंभ राशी व्यक्तींना मानसिक ताणतणाव वाढवणारा राहील. तसेच हा 12व्या स्थानातील सूर्यग्रह कुंभ राशी व्यक्तींचा खर्च वाढवणारा राहील. वैवाहिक जीवनात थोड्या प्रमाणात ताणतणाव वाढवणारा हा सूर्यग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे.
अनावश्यक खर्च वाढवणारा हा सूर्यग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी दिनांक 14 जानेवारी 2026 नंतर कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. कौटुंबिक खर्च वाढवणारा सुद्धा हा सूर्यग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी दिनांक 14 जानेवारी 2026 नंतर राहणार आहे. त्याचप्रमाणे नोकरी व्यवसायामध्ये त्रास, दगदग वाढवणारा हा सूर्यग्रह दिनांक 14 जानेवारी 2026 नंतर कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. कुंभ राशी व्यक्तींनी दिनांक 14 जानेवारी 2026 नंतर आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच मंगळ ग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक 15 जानेवारी 2026 पर्यंत लाभस्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हे लाभस्थ मंगळाचे भ्रमणसुद्धा कुंभ राशी व्यक्तींना दिनांक 15 जानेवारी 2026 पर्यंत कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये यश निर्माण करणारे आहे. तसेच सरकारी कामात यश संपादन करण्यासाठी हे मंगळाचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना दिनांक 15 जानेवारी 2026 पर्यंत शुभ परिणाम देणारे आहे. तसेच आपल्या भावंडाचे सहकार्य निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण दिनांक 15 जानेवारी 2026 पर्यंत कुंभ राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच घर, प्रॉपर्टी, जमिनीच्या खरेदी विक्रीतून लाभ निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण दिनांक 15 जानेवारी 2026 पर्यंत कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच हे मंगळाचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना वाहन खरेदीसाठी तसेच वाहन सौख्यासाठी शुभ परिणाम देणारे दिनांक 15 जानेवारी 2026 पर्यंत कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक 16 जानेवारी 2026 पासून हा मंगळ ग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या 12व्या स्थानामध्येच प्रवेश करेल. अर्थात दिनांक 16 जानेवारी 2026 नंतर हे मंगळाचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना प्रतिकूल परिणाम देणारे राहील. यानंतर मात्र कुंभ राशी व्यक्तींनी प्रवासात काळजी घ्यावी. तसेच यानंतर दिनांक 16 जानेवारी 2026 नंतर कुंभ राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच हे 12व्या स्थानातील मंगळाचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना अचानक खर्च वाढवणारे सुद्धा राहणार आहे, कौटुंबिक खर्च वाढवणारे राहणार आहे. तसेच हे 12व्या स्थानातील मंगळाचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना व्यवसायामध्ये सुद्धा थोड्या प्रमाणात मंदी निर्माण करणारे राहणार आहे. दिनांक 16 जानेवारी 2026 नंतरचे मंगळाचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना आपल्या वैवाहिक जोडीदाराशी मतभेद निर्माण करणारे सुद्धा राहणार आहे. तसेच हे 16 जानेवारी 2026 नंतरचे मंगळाचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना आपली चिडचिड वाढवणारे राहणार आहे. अर्थात कुंभ राशी व्यक्तींनी दिनांक 16 जानेवारी 2026 नंतर नोकरी व्यवसायामध्ये आपल्या वरिष्ठांची मर्जी सांभाळावी. तसेच गुरुग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये कुंभ राशी व्यक्तींच्या पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा पंचमस्थ गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना विवाह योगासाठी या महिन्यामध्ये शुभ परिणाम देणारा राहील. तसेच हा पंचमस्थ गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा शुभ परिणाम देणारा या महिन्यामध्ये राहणार आहे. आपल्या आत्मविश्वासामध्ये वाढ निर्माण करणारा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. पराक्रमाला भाग्याची जोड निर्माण करणारा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. तसेच संतती योगासाठी, आपल्या संततीच्या उत्कर्षासाठी तसेच संततीच्या भाग्योदयासाठी हा महिना कुंभ राशी व्यक्तींसाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. अर्थात हे गुरुग्रहाचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये आपल्या आत्मविश्वासामध्ये वाढ करणारे राहणार आहे. तसेच या महिन्यामध्ये शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या द्वितीय स्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हा द्वितीय स्थानातील मार्गी शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींना या महिन्याच्या पूर्वार्धामध्ये अत्यधिक शुभ परिणाम देणारा राहील. अर्थात या महिन्याच्या पूर्वार्धामध्ये हा शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींना बरीच कामे आपली मार्गी लावणारा राहील, परंतु या महिन्याच्या उत्तरार्धामध्ये कुंभ राशी व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात कौटुंबिक चिंता वाढवणारा हा शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच राहुग्रह या महिन्यामध्ये सुद्धा कुंभ राशीमधूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हा राशीतील राहुग्रह कुंभ राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात मानसिक ताणतणाव वाढवणारा आहे, परंतु या महिन्याच्या पूर्वार्धात कुंभ राशी व्यक्तींना तितकेसे मानसिक ताणतणाव जाणवणार नाहीत. कुंभ राशी व्यक्तींना या महिन्याच्या पूर्वार्धामध्ये आपल्या पराक्रमाला भाग्याची साथ निर्माण करणारा हा महिना राहणार आहे. अर्थात या संपूर्ण महिन्याचा विचार करता कुंभ राशी व्यक्तींना या महिन्याचा पूर्वार्ध अत्यधिक शुभ परिणाम देणारा राहणार आहे व या जानेवारी 2026 या महिन्याचा उत्तरार्ध कुंभ राशी व्यक्तींना शुभ व अशुभ अशा दोन्ही प्रकारची फले निर्माण करणारा राहणार आहे. या जानेवारी 2026 या महिन्यामध्ये कुंभ राशी व्यक्तींनी दिनांक 1, 9, 10 जानेवारी 2026 तसेच दिनांक 19, 20 व 28, 29 जानेवारी 2026 या दिवशी कुंभ राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी कुंभ राशी व्यक्तींची मानसिकता चांगली राहणार नाही. हे दिवस कुंभ राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. यामुळे या दिवशी कुंभ राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. तसेच या दिवशी कुंभ राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची सुद्धा काळजी घ्यावी. अर्थात हे वरील दिवस सोडून इतर सर्व दिवस या जानेवारी 2026 या महिन्यामध्ये कुंभ राशी व्यक्तींना शुभफलदायी राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयांचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास, तसेच आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.